या ठिकाणी अनुसूचित जमाती कल्याण समिती येत आहे. हे कधी या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, चांगल्या पद्धतीने सगळे लोक या ठिकाणी जमले आहेत. आबा अधिकारी हे सुद्धा जमले आहेत. त्यानंतर कैलास पवार जिल्हा रुग्णालयाचे माणसं या ठिकाणी जमले आहेत. समिती थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणी समितीचा दौरा शहापूरमध्ये ठाणे जिल्ह्यातून आल्यानंतर पहिला शहापूरमध्ये दौरा त्यांचा होत आहे. स्वतः आमदार दरोडा साहेब या ठिकाणी असल्यामुळं त्या समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि ते या ठिकाणी येणार आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चांगला स्टाफ रुग्णालयात या ठिकाणी आले आहेत. पत्रकार महोदय सुद्धा या ठिकाणी आले आहेत. कॅमेरामॅन संजय फरडेसह योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.
त्या आस्थापनाचा आढावा घेणार. तसं आम्ही काल संपूर्ण दिवसभर, त्याच्या आदल्या दिवशी संपूर्ण दिवसभर संपूर्ण महापालिका, त्या महापालिकेमध्ये आदिवासींसाठी असलेला राखीव कोठा किंवा आदिवासीसाठी राखीव बिंदू नामावली हे चेक करण्याचं आमचं काम असतं. जो काय आमचा अहवाल असतो तो गोपनीय असल्यामुळे आम्ही ते बोलू जरी शकलो नसलो, परंतु महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदिवासी विभागाने दिलेला निधी तो युटिलाइज होतो किंवा नाही, तो त्याचा वापर होतो किंवा नाही, हे सुद्धा बघण्याचं काम आम्ही करतो आणि तो गोपनीय अहवाल आम्ही शासनात देत राहतो.
साहेब, आपल्याकडे ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या प्रत्येक शाळेमध्ये फक्त 50% शिक्षक आहेत.
नाही, त्या संदर्भात माननीय आमचे नेते माननीय अजित पवार साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, माननीय आमचे हे परवा दिवशी सगळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे सगळे आदिवासी
आणि त्या ठिकाणी निवासी शिक्षक तर कोणी नसतंय.
त्या ठिकाणी सांगतो ना सर, त्या ठिकाणी आमचे सर्व आदिवासी आमदार तोडसम साहेब कुठे आहेत?
तोडसम साहेब.
तोडसम सगळे आदिवासी आमदार सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेले आहेत. लवकरात लवकर ती भरण्याची प्रोसेस सुरू आहे.
साहेब, खर्डीमध्ये आलात ग्रामीण रुग्णालयामध्ये, काय बघितलं?
हे नवीन रुग्णालय झालेलं आहे. या ठिकाणी याच्यासाठी मी आलो की या रुग्णालयाची कॅपॅसिटी ही 30 बेडची आहे.
आणि त्या 30 बेडनुसारच स्टॉप त्या ठिकाणी दिला जातो. आमची मागणी आहे की ते 50 व्हावं. 50 झालं तर तसा स्टॉप 50च्या दृष्टिकोनातून येईल. त्या ठिकाणी 50 झाल्यानंतर परत 100ची मागणी आम्ही करतो. म्हणजे टप्प्याटप्प्याने श्रेणीवाढ करून आपण या खर्डी विभागाचा किंवा आपल्या या परिसरामध्ये हे सेंटर पॉईंट आहे, इथून इगतपुरीजवळ आहे, इथून शहापूरजवळ आहे आणि हे सेंटर पॉईंट आहे. त्याच्यामुळे इथं आपण चांगल्या पद्धतीचे हे हॉस्पिटल आपण बघतायत, ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बनलेलं आहे.
साहेब, आदिवासी समाजाचा विकास करत असताना
साहेब, एक मिनिट साहेब, समितीने पाहणी केल्यानंतर आपण अध्यक्ष आहात, राज्य शासनाला काय अहवाल द्याल शहापूरच्या संदर्भात?
जो राज्य शासनाला अहवाल दिल्यानंतर तुम्हाला सांगेल.
साहेब, शहापूर म्हणजे शहापूर ते तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही आदिवासी बांधव आहेत, त्या काही आदिवासी वाड्या खोड्या आहेत, त्या ठिकाणी अजूनही आरोग्य, शिक्षण, रस्ते यासारख्या अनेक पायाभूत सुविधांची वानवा आहे. या संदर्भात आपण एकत्रित जी काही पाहणी केली त्यामध्ये आपल्याला काय दिसून आलं की अनेक बातम्या येत आहेत.
उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या दिलं पर्टिक्युलर तर आपण त्याची माहिती देऊ शकतो.
साहेब, आमच्या या समितीमध्ये कोण कोण आमदार या ठिकाणी आहेत शहापूरमध्ये?
या समितीमध्ये आमचे सहकारी माननीय राठोड साहेब आहेत, माननीय तोडसाम साहेब हे प्राध्यापक आहेत, माननीय आमचे इगतपुरीचे आपले भोसकर साहेब आहेत, कुठे गेले हे भोये साहेब विक्रमगडचे आहेत, ताई आमच्याकडे गेले, पाडवी साहेब कुठे गेले,
खापरे.
खापरे ताई आहेत, मंजुळताई गावित आहेत. असे आमचे जवळजवळ 15 आमदार आमच्या या कमिटीमध्ये आहेत. त्याचे ते जवळजवळ मॅक्झिमम म्हणजे 99% आमची उपस्थिती राहते. आणि आम्ही
साहेब, रिक्त पदांची संख्या जास्त वाटते आणि त्यामुळे प्रशासनावर अतिरिक्त ताण येतोय. या संदर्भात राज्य शासनाकडे आपण काय?
नाही, आत्ता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातो, संपूर्ण महापालिकेमध्ये गेलो. संपूर्ण महापालिकेमध्ये गेल्यानंतर आदिवासी विभागाला पण आम्ही विनंती केली, त्यांनी सुद्धा भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. सगळ्या महापालिकेने अनुसूचित भरण्यासाठी त्या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे.
साहेब, 3 दिवसाच्या या दौऱ्यामध्ये आपल्याला अनुसूचित जमातीच्या संदर्भात काय जाणवलं?
नाही, ते जे बघा, अनुसूचित जमाती संदर्भातच आम्ही काम करतो असं नाही, परंतु ह्या समितीचं नाव ST committee आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या अनुषंगाने इतर समाजाचा सुद्धा विकास होऊ शकतो. आता इथं आपण हॉस्पिटल आहे, इथं काय आदिवासीच येतील का? आता स्नेक बाईट एक पेशंट बघितला, पण सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून आम्ही काम करतो.